समर्थ सोशल फाउंडेशन व Nutrifil health product private limited यांच्या संयुक्त विद्यमाने शिवशंभू निवासी व्यसनमुक्ती व पुनर्वसन केंद्र अंतर्गत सुरू असलेल्या व्यसनमुक्त व मधुमेह मुक्त भारत अभियान विसापूर ग्रामपंचायत येथे सेवा चॅरिटेबल ट्रस्ट आयोजित मोफत नेत्र तपासणी शिबिर करण्यात आला. यावेळी विसापूर येथील नागरिकांनी त्याचा लाभ घेतला. या शिबिरामध्ये यासीन मोमीन, मोहसिन मोमीन, शकील बक्षीराज, नितेश आठवले, अरुणा कांबळे, चना काजी, सारिका पवार, मिनाज महाते, मिनाज कोडविलकर व इतर उपस्थित होते.
नमस्कार, माझं नाव यासीन मोमीन, मी कोल्हापूरहून आलेलो आहे. समर्थ सोशल फाउंडेशन अंतर्गत न्यूट्रीफिल प्रायव्हेट लिमिटेड कंपनी, मधुमेहमुक्त, व्यसनमुक्त आणि नशामुक्त. आज आपण विसापूर गावात आलेलो आहे. तालुका दापोली या गावात आपण आज आलेलो आहे आणि माझ्यासोबत माझे मित्र शकील बाक्सीराज हे आपल्या अ, विसापूर गावात मोफत नेत्र तपासणीसाठी आज इथं अ, उपलब्ध आहेत. आज आम्ही इथं आमचा आज मेन जो उद्देश आहे, लोकांपर लोकांच्यापर्यंत आज आम्हाला मधुमेहमुक्त आणि व्यसनमुक्त करण्यासाठी जे लोक आज अ, मधुमेहापासून ग्रस्त आहेत, त्यांना मधुमेह आहे, त्यांना काही व्यसनमुक्त व्यसन आहे, तर याच्या अंतर्गत समर्थ सोशल फाउंडेशनकडून न्यूट्रीफिलचे जे प्रोडक्ट आहेत, हेल्थ रिलेटेड प्रोडक्ट, त्यांचा आज आम्ही इथं लोकांना लोकांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आलेलो आहे. तर आज या गावामध्ये, विसापूर गावामध्ये लोकांनी जास्तीत जास्त त्याचा लाभ घ्यावा आणि मोफत नेत्र तपासणी जी आहे, लोकांनी आपल्या डोळ्यांची तपासणी करून घ्यावी. त्याच्यामध्ये फ्री तपासणी आहे आणि काही उपलब्ध सुविधा आहेत. चष्म्याची फ्रेमसुद्धा अं, मोफत मोफत आहे. तर लोकांनी त्याचा लाभ घ्यावा. आणि शेवटी मी एवढं सांगतो की आज या गावामध्ये आम्हाला येण्याचा जो अ, म्हणजे आम्हाला मौका तुम्ही आज दिला आहे, तर त्याच्यासाठी मी अ, खूप खूप आभारी आहे अ, ग्रामपंचायत अ, विसापूर आणि इथले जे अ, इथं जे लोक आहेत त्यांच्या सगळ्यांचा मी मनापासून आभार व्यक्त करतो.
नमस्कार, मी सना मुजम्मिल काझी, अं, सेवा चॅरिटेबल ट्रस्ट अध्यक्ष. आज आपण अ, निर्मळ ग्रामपंचायत विसापूर आणि सेवा चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या संयुक्त विद्यमानाने मोफत नेत्र तपासणी शिबिर आयोजित केलं आहे. याच्यामध्ये आपल्याला चष्म्याची फ्रेम मोफत मिळणार आहे. तसेच अ, नेत्र तपासणी शिबिरामध्ये जेवढे जेवढे तपासणी आहेत नेत्राच्या संबंधात, ते आज इथे सर्व मोफत होणार आहेत. आणि आज मी स- विसापूर ग्रामपंचायतीचं खूप खूप आभार मानते की त्यांनी आम्हाला इथे प्लॅटफॉर्म निर्माण करून दिला आणि या अ, आपल्या मोफत न- तपासणी शिबिराला खूप चांगला प्रतिसाद लाभतोय आणि असेच तपासणी शिबिर आपण आपल्या तालुक्यामध्ये ठिकठिकाणी राबवण्यात येणार आहेत. Thank you.
नमस्कार, मी मीना जमीर महाते, सेवा चॅरिटेबल ट्रस्ट आणि विसापूर ग्रामपंचायत इथे नेत्र तपासणी मोफत केल्या मोफत आहे. त्यामुळे जास्तीत जास्त लोकांनी त्याचा फायदा घ्यावा आणि मी सेवा चॅरिटेबल ट्रस्ट याची व्हॉलेंटियर म्हणून ग्रामपंचायतचे आभार मानते आणि ते.